नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात. कला ही दिनकरच्या हाताला धरते आणि बाहेर घेऊन येते. बाबा, असे आईला बोलायचे नसते, तिला त्रास होईल, ती टेन्शन घेईल. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं कला, मला सुद्धा समजते की परंतु इतका खर्च कुठे करायचा असतो का? आपली परिस्थितीसुद्धा नाही तशी. मग मी वागायचे तरी कसे? कारण पैसे हे कमवण्यासाठी पूर्ण आयुष्य जाते, परंतु पैसे उडवण्यासाठी एक सेकंदसुद्धा राहत नाही. तेवढ्यात रॉकेट कलाताई कलाताई आवाज देत लंगडतच दरवाजामध्ये येतो आणि हातामध्ये काठी असते. तर कलाही रॉकेटला बघून विचारते की अरे, किती पायाला लागले, मला सांगितले सुद्धा नाही, कुठे इतका धडपडत होतास? दिनकर म्हणतो की अगं कला, त्याला आतमध्ये तर येऊन दे आणि रॉकेटला आतमध्ये यायला सांगतो. तर कला त्याच्या हाताला धरते आणि दिनकर जवळ येऊन त्याला बसवते. तर दिनकर काजलला चहा पाणी वगैरे काही आणण्यासाठी सांगतो. दिनकर विचारतो की रॉकेट, नेमकं काय घडले? तेव्हा रॉकेट सांगतो की रस्त्याने जात होतो, परंतु एका रिक्षावाल्याने मला अचानक समोर येऊन असे म्हणजे पाडले धक्का लागल्यामुळे. तेव्हा कला म्हणते की रॉकेट, मी तुला किती वेळेस समजावते, नीट लक्ष देऊन चालत जा व्यवस्थित. तर रॉकेट म्हणतो की नैनाताईचं लग्न इतकं तोंडावर आले, मग मी असा बसून राहणार का? माझीसुद्धा काहीतरी मदत नको का? कला म्हणते की हे बघ रॉकेट, आत्ता तू व्यवस्थित बरा हो आणि नंतर रॉकेटच्या स्पीडने तू काम कर. आणि त्याच वेळेस लग्नघर असल्यामुळे कलाला खूप काही फोन येत असतात. तेव्हा कलाही रॉकेटला म्हणते की रॉकेट, तुला काम हवं होतं ना, मग एक काम कर, तू येथे बस आणि माझ्या नावाने जितके काही फोन येतील, जर महत्त्वाचा असला तरच मला तो फोन दे आणि नाहीतर मला निरोप दिला तरी चालेल. नैनाचे लक्ष मात्र पूर्ण मोबाईलमध्ये असते. रॉकेट म्हणतो की ठीक आहे, फोनचे काम मी करतो, तुम्ही कामाला लागा. तर कला खुश होते. त्यानंतर इकडे रोहिणी ही सरोज तिच्याबरोबर जे काही वागली ते सर्व क्षण तिला आठवतात आणि आणखीनच टेन्शन डोक्यामध्ये येत असते. त्यानंतर इकडे संगीता आतमध्ये येते. अगं पोरींनो, इथे काय बसलात? संध्याकाळी आपल्याला तिकडे ताडीकडे डान्स प्रॅक्टिससाठी जायचे, म्हणजे संगीतासाठी डान्स प्रॅक्टिस काही केली की नाही? तेव्हा कला म्हणते की आई, तू टेन्शन घेऊ नको, मी त्यांना डान्स प्रॅक्टिस मस्त करून घेते. नैना बाजूला असते तेव्हा संगीता तिच्याकडे येते आणि अगं नैना, येथे बसलीस, संध्याकाळी कोणता ड्रेस घालायचा तो आत्ताच म्हणजे व्यवस्थित चॉईस करून ठेव, त्यामुळे तू संध्याकाळची व्यवस्थित तयारी करून ठेव. आणि कला, तू सुद्धा सर तर डान्सची प्रॅक्टिस घेऊ नको, तुलासुद्धा तिकडे येऊन डान्स करायचा. तेव्हा मात्र कला मनात विचार करते की अद्वैतला जर समजले की मी त्या कार्यक्रमामध्ये आहे तर तो पुन्हा तमाशा करेल. तेव्हा संगीता म्हणते की अगं कला, कसला विचार करतेस, काय झाले? तर कला उठते, आईजवळ येते आणि आई, तू प्लीज मला डान्स करण्यासाठी नको सांगू, मी त्या कार्यक्रमात नाही येऊ शकत ग. तेव्हा संगीता म्हणते की अगं असे काय करते, तुम्हाला तिघींना एकत्र डान्स करताना बघून मला खरंच खूप आनंद होईल ग. काजल म्हणते की आई, तिला त्या चांदेकरांची भीती वाटते. तर संगीता म्हणते की तू टेन्शन घेऊ नको, ते चांदेकर तिकडे येणारच नाही.
नुसते काम नको करू, थोडासा एन्जॉयसुद्धा कर. तर कला तयार होते आणि तेवढ्यात फोन वाजू लागतो. तर संगीता म्हणते की रॉकट्या, फोन उचल जरा. तेव्हा सर्वजण आपापल्या कामासाठी निघून जातात. तर रॉकेट फोन उचलतो. तर इकडे रोहिणी टेन्शनमध्ये असते आणि विचार करते, लग्न घरामध्ये तमाशा काय असतो हे यांना मी चांगलेच दाखवून देते. मला तमाशा करायला म्हणजे बोलतात ना हे. तेव्हा रोहिणी लगेच खऱ्यांच्या घरी फोन लावते. तर फोन हा रॉकेट उचलतो आणि संगीताची मी मावशीची मुलगी तिची बहीण बोलते असे नाटक करून ती तिच्या आवाजात बोलू लागते. तेव्हा रॉकेट म्हणत असतो की कसं आहे की कलाताई, काजलताई, नैनाताई यांचा मी भाऊ लागतो, तर तेव्हा त्यांचे सर्व पाहुणे मला ओळखतात, पण तूच कसे ओळखले नाही? तेव्हा रोहिणी म्हणते की अरे मग तू ते संगीकडे फोन दे आणि तुमचं सुद्धा. रॉकेट म्हणतो की नाही, मी तुम्हाला सांगतो की आज नैनाताईच्या लग्नाचं संगीत हे सुकन्या मावशीच्या घरी आहे, तीच म्हणजे हे संगीताचा कार्यक्रम करते. खरंच खूप धमाल आणि मोठा कार्यक्रम असणार. रोहिणी म्हणते की अरे संगीत म्हणजे डान्स, गाणी वगैरे नाचणार आहे का रे सर्वजण? रॉकेट म्हणतो की माझा पाय गुंडाळून ठेवला, त्यामुळे मी तर काही नाचू शकत नाही. तेव्हा रोहिणी म्हणते की अरे तुझं काय सांगतो, बाकीच्यांचं सांग. तेव्हा रॉकेट म्हणतो की हो, कलाताई सर्वांचा डान्स बसवते, मग सर्वजण डान्स करणार. रोहिणी म्हणते की मग ताईचं लग्न आणि कला ही आमची डान्स करणार नाही का? रॉकेट म्हणतो की असे कसे होईल, कलाताईच्या डान्सशिवाय हा प्रोग्रामच पूर्ण होऊ शकतो का? तेव्हा ते ऐकून रोहिणी मात्र खुश होते आणि लगेच फोन कट करते. तेव्हा रॉकेट म्हणतो की तुमचं नाव काय, तुमचंसुद्धा कलाताई खूप छान डान्स बसवेल. तर फोन कट झालेला असतो. तेव्हा रोहिणी विचार करते की आता कला तेथे डान्स करण्यासाठी असणार, म्हणजे अद्वैत तेथे जाणार आणि कलाला बघणार, मग काही वेगळीच मजा येईल. आणि तसेही खरे हे लग्न होईपर्यंत कला ही नैनाची बहीण आहे हे तर कबूल करणार नाही आणि ठरल्याप्रमाणे लग्न होईल आणि माझा हेतूसुद्धा साध्य होईल. त्यानंतर इकडे कला ही नैना आणि काजलच्या डान्सची प्रॅक्टिस घेत असते. कला विचारते की समजले का आता तुम्हाला डान्स कसा करायचा? तेव्हा काजल म्हणते की अगं कलाताई, ही नैनाताई माझ्यापेक्षा मंद आहे. तेव्हा नैना म्हणते की काजल, तुलाच डान्स येत नाही, मी तुझ्यापेक्षा हुशारच आहे. कला म्हणते की आता आपल्याला आईचा आणि मावशीचा सुद्धा डान्स घ्यायचा, तू आईला आता बोलावून घे आणि मी मावशीच्या जागी डान्स करते आणि तू फोनमध्ये हे सर्व काही रेकॉर्ड करून घे व्यवस्थित, म्हणजे मावशी तिथे गेल्यानंतर तिची प्रॅक्टिस करेल तो डान्स बघून. तेवढ्यात दिनकर येतो आणि दिनकरला सुद्धा कला म्हणते की बाबा, तुम्हाला सुद्धा नैनाताईच्या संगीतामध्ये डान्स करायचा, मी तुमचीसुद्धा प्रॅक्टिस घेते. दिनकर म्हणतो की हे बघ कला, मला डान्स वगैरे काही येत नाही बरं का. तेव्हा सर्वांच्या आग्रहाखातर दिनकर हा डान्स करण्यासाठी तयार होतो, पण त्या अगोदर मला सांगा की माझी पार्टनर कुठे? तेवढेच संगीता येते आणि कला म्हणते की आई हे बघ, नैनाताईच्या संगीताच्या कार्यक्रमामध्ये बाबांना ना तुला एकत्र डान्स करायचा. संगीता म्हणते की एकत्र डान्स तर कधी केला नाही, परंतु एकत्र संसार तर मात्र आम्ही केला. तर दिनकर हा संगीताला चिडवतो, तर संगीता खूप लाजली जाते. तेव्हा काजल विचारते की अगं पण तायडे, आई आणि बाबा कोणत्या कपल डान्सवर डान्स करणार? संगीता म्हणजे की कपल काय? तेव्हा नैना समजावते. त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरीसुद्धा संगीताची मस्त अशी तयारी सुरू असते. तर आबा म्हणतात की सरोज खरंच झक्कास तयारी केली बाहेर संगीताची. तर सरोज म्हणते की अद्वैत, सोहम, राहुल हे सर्वजण डान्स करणार. तर रोहिणी मात्र ही सरोजजवळ येते आणि मी रागाच्या भरात जरा जास्तच बोलले, मला माझी चूक समजली, रागाच्या भरामध्ये मी जास्तच बोलून जाते हे सुद्धा तुला माहिती आहे, मला प्लीज वहिनी माफ कर, आपण सर्वजण ते विसरून जाऊयात आणि खरंच मला अद्वैतच्या लग्नामध्ये खूप एन्जॉय करायचा. सरोजचा मात्र राग जात नसतो, तर आबा तिला खुणावून जाऊन दे असे बोलतात. तर आबा म्हणतात की हे बघ रोहिणी, आता संगीताचा कार्यक्रम होतो, त्यामुळे तू त्यासाठी काही मदत होती की ते जरा लक्ष दे. तेव्हा रोहिणी म्हणते की आपण एक काम करू, एकटे का संगीत एन्जॉय करतो, आपण सर्वजण हे एकत्र करूयात. रजनी म्हणते की हो ना, माझ्या तर लक्षातच आले नाही, खरंच खूप एन्जॉय करता येईल. आणि सरोजला विचारते की वहिनी आपण एकत्र संगीताची तयारी करायची का? तर सरोज म्हणते की नाही, संगीताची आपली सर्व तयारी झालेली आहेत. तेव्हा रजनी म्हणते की आपण एक काम करू, त्यांनाच आपण इकडे बोलूयात. तर रोहिणी म्हणते की नाही नको, ती होणारी नवरी आहे, तिला आपण इकडे कसे बोलवणार, आता तिला माप ओलांडल्यानंतरच इकडे बोलूयात. पण आपण तर सर्वजण एकत्र मिळून छान तयार होऊन तिकडे तर जाऊ शकतो ना, आणि छान असे सेलिब्रेट करूयात. आणि आबांना सुद्धा विचारते की डॅड तुम्हाला काय वाटते याबद्दल? तेव्हा आबा म्हणतात की रोहिणी म्हणतात ते तर मला योग्यच वाटते. आबासुद्धा तयार होतात. कसे आहे की दोन कुटुंब एकत्र आली तर दोघांमध्ये जरा मोकळेपणा वाटतो. तर सरोज तयार होते. तेव्हा रजनी म्हणते की मग आपण त्यांना कळूयात की आपण तिकडे येणार. तेव्हा रोहिणी म्हणते की अजिबात नको, कारण नैनाच्या चेहऱ्यावरचा आनंद हे आणखीनच असेल आणि जर अद्वैत जर असा अचानक गेला तर तिच्या चेहऱ्यावरचा आनंद आणखीनच खुलेल. फक्त खऱ्यांना हे सांगायला नको. तेवढ्यात अद्वैत येतो. अद्वैत विचारतो की आत्या काय झाले, खऱ्यांना काय सांगायचे नाही आणि कोणता कसला लाईफ टाईम एक्सपिरियन्स आणि खऱ्यांना काय सांगायचे नाही. तेव्हा रोहिणी म्हणते की अरे आपण संगीताचा कार्यक्रम आहे ना, तो खऱ्यांच्या घरी एकत्रच एन्जॉय करायचा, फक्त त्यांना याबद्दल आपण तिकडे जाणार हे सांगायचे नाही, त्यांच्यासाठी हे सरप्राईज असेल, तुला हे चालेल का? तर अद्वैत हो बोलतो, पण असा शब्द बोलतो. तर रोहिणी विचारते की पण काय आता तुला त्रास होईल का? तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही, माझ्यासाठी दोन्ही फॅमिली आता एकच आहे. तेव्हा रोहिणी म्हणते की अद्वैतला जर ओके वाटले तर आता आपण नक्की ठरूयात. तेव्हा सर्वजण तयारीला लागतात. तर रोहिणी मनात म्हणत असते की सरोज वहिनी सकाळी तू माझा अपमान केला, पण आता आणि तुझ्या मुलाच्या आनंदाचा कचरा कसा करते ते तू बघतच राहा. इकडे संगीता, नैना, काजल आणि दिनकर हे मस्त तयार होऊन सुकन्याच्या घरी येतात आणि संगीताचे ते डेकोरेशन आणि सुकन्याने केलेली सर्व सेलिब्रेटची तयारी, डेकोरेशन बघून संगीता तर खूपच खुश होते. नैनासुद्धा सुकन्याला म्हणते की खूप मस्त असे डेकोरेशन झाले आणि संगीता म्हणते की मी स्वप्न बघत होते अगदी तसेच, जगात भारी. तेव्हा सुकन्यासुद्धा खूप खुश होते आणि तुम्हाला आवडले तर तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघूनसुद्धा मला खूप आनंद होतो. तर कला ही सुकन्याला म्हणते की मावशी, खूपच छान केले ग तू हे सर्व. तेव्हा काजल तिच्या आहे त्याच पोशाखामध्ये आलेली असते. तर संगीता म्हणते की काय काजल, असा हा अवतार तू घेऊन पाहुण्यांसमोर आई येणार का? तेव्हा मात्र काजल म्हणते की मग काय, स्टाईलच आहे ती माझी. सुकन्या म्हणते की थांब कला, आपण हिचं मेक ओव्हरच करूयात. तेव्हा कला आणि सुकन्या घेऊन तिला आतमध्ये येतात आणि मस्त अशा त्या काजलची तयार करतात तिला. काजल खूपच सुंदर दिसत असते आणि संगीता खूपच खुश होत असते. काजल आरशासमोर उभी राहते आणि तायडे असे जोरात ओरडते, कारण तिला हा लुक कधीही आवडत नसतो. त्यानंतर इकडे अद्वैत हा संगीताच्या कार्यक्रमाला येण्यासाठी आपला ड्रेस चॉईस करत असतो. सरोजसुद्धा तेथेच असते. तर ती मॅडम डिझायनर ही त्याला अनेक असे कोट घालवण्यासाठी दाखवत असते. तेव्हा अद्वैत म्हणतो की हा नको, तो नको, मला काहीतरी युनिक असं दाखवा. अद्वैत म्हणतो की आई, तू सुद्धा मला थोडीशी चॉईस करण्यासाठी मदत कर ना. सरोज म्हणते की हो का, आणि तुला आमच्या सुनबाईंना इम्प्रेस करायचे. आणि एक गोष्ट, प्रेमात पडलेली माणसं ही कायमच सुंदर दिसतात. आणि मला खरंच खूप आनंद झाला, कारण आपली सून म्हणजे माझी सून आता घरी येणार. माझी सून एकदा घरी येऊन दे बघ, माझी मान कशी ताठ होते. आणि तू काही सुद्धा घातले तरी तू सुंदरच दिसतो, कारण तू सुंदरच आहे. आणि प्रेमाने ती अद्वैतची दृष्ट काढते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सर्वजण हे इकडे सुकन्याच्या घरी कार्यक्रमाला आलेले असतात. तर कला ही डान्स करत असते. तेवढ्यात अद्वैत येतो आणि कलाला बघून विचारतो की हे सर्व काय चालले, आणि कलाला बघून म्हणतो की तू येथे काय करतेस, हिचा काय संबंध तुमच्याशी, असे संगीताला विचारतो. तेव्हा सर्वांना तर धक्काच बसतो, परंतु त्यातील संगीताच्या दोन मैत्रिणी म्हणजे एकमेकींना म्हणतात की असं काय बोलतोस, कारण कला ही तर नैनाची बहीण आहे. तर ते ऐकून अद्वैतला तर आणखीन राग येतो आणि धक्कासुद्धा बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.